वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, तालुक्यातील नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुकींसंदर्भात कंबर कसली असून यावर रणनीती ठरवण्यासाठी सुभेदारी विश्रामगृह या ठिकाणी राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्या अरुंधती शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली आहे.
शिरसाट यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी वंचितला पोषक वातावरण आहे. कार्यकर्त्यांनी एकजीव होऊन या निवडणुकीला सामोरं जाण्याची गरज आहे. असं झालं तर आपला विजय निश्चित असल्याची ग्वाही यावेळी त्यांनी दिली. या बैठकीला युवा आघाडीचे राज्य कार्यकारिणी सदस्य अमित भुईगळ, प्रवक्ते तय्यब जफर, सम्यकचे प्रवक्ते बोर्डे, जिल्हाध्यक्ष योगेश बन, अफसर खान, रूपचंद गाडेकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक योगेश बन यांनी केले. यावेळी अनिल चांडालिया, रामेश्वर तायडे, बाबासाहेब वाघ, पी के दाभाडे, मिलिंद बोर्डे, संघराज धम्मकीर्ती, बाबा पटेल, पंकज बनसोडे, संकेत कांबळे, वंदना जाधव, अंजन साबळे आदींसह शहरातील आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन मिलिंद बोर्डे यांनी केलं तर पंकज बनसोडे यांनी आभार प्रदर्शन केलं.